मंडळी नमस्कार, मी पत्रकार विनोद काळे, तुम्ही बघत आहात महाभूमिका. मंडळी, मी आता उभा आहे जालना लघु पाटबंधारे विभाग या ठिकाणी, मोतीबागजवळ हे कार्यालय आहे. शासकीय कामकाजाचे जे काही कार्यालयीन वेळा आहेत आणि 5 दिवसांचा आठवडा शासनाने लागू केलेला असल्यामुळे शनिवार सुट्टी असते. सोमवार ते शुक्रवार असं 5 दिवस शासकीय कार्यालयामध्ये कामकाज चालतं आणि कार्यालयीन उपस्थितीची जी वेळ आहे ती आहे सकाळी 9:45 ते सायंकाळी 6:15 वाजेपर्यंत. मी आता 11 वाजून झाले आहेत, 10 वाजेपासून मी या कार्यालयासमोर उभा आहे. एक शिपाई सोडले तर कुठलेही अधिकारी कर्मचारी कार्यालयामध्ये उपस्थित नव्हते. जसजसे 11 वाजत आले तसतसे आत्तापर्यंत 3 ते 4 कर्मचारी या ठिकाणी आलेले आहेत. आताच मी या कार्यालयाचे जे काही कार्यकारी अभियंता आहेत रोहित देशमुख, त्यांच्याशी माझं बोलणं झालं. ते काही आपत्कालीन कामानिमित्त मंठा येथे असल्यास त्यांनी सांगितलं आहे. आता आपण आतमध्ये जाऊन बघणार आहोत या कार्यालयामध्ये किती कर्मचारी उपस्थित आहेत. चला तर मग, हे आहे महाराष्ट्र शासनाचं जालना लघु पाटबंधारे विभागाचं कार्यकारी अभियंता यांचं कार्यालय. आता आपण या कार्यालयामध्ये प्रवेश करत आहोत. या ठिकाणी या कार्यालयाचे शिपाई जे की सकाळी 9:30 वाजेपासून या ठिकाणी उपस्थित होते, जेव्हा आपण आलो त्यांच्या व्यतिरिक्त या ठिकाणी कोणीही उपस्थित नव्हतं. आता आपण कार्यालयामध्ये शिरतोय. उजव्या बाजूला हे कार्यकारी अभियंता रोहित देशमुख यांचं दालन आहे. त्यांच्या दालनाला टाळं आहे, ते या ठिकाणी उपस्थित नाही आहे. आणखी एक कर्मचारी या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण आतमध्ये जाऊन बघूया किती कर्मचारी अधिकारी कार्यालयीन वेळेमध्ये उपस्थित आहेत. हे आहेत उपकार्यकारी अभियंता तथा जनमाहिती अधिकारी यांचं कक्ष जे की रिकाम आहे, ते उपस्थित नाहीत. इकडचं एक कार्यालय आहे, त्याला तो कुलूप आहे. आणि आतमध्ये आपण जेव्हा येतो तेव्हा हा मोठं कक्ष आहे. या ठिकाणी जवळपास कोणीही उपस्थित असल्याचं दिसून येत नाही. पाठीमागे जाऊन बघूया आपण, जवळपास सगळे दालनं रिकामे आहेत. बघा, शासकीय कार्यालयांची ही अवस्था आहे. या इकडे 3-4 कर्मचारी या ठिकाणी आहेत, परंतु जवळपास सगळं कार्यालय रिकामं आहे. आता 11 वाजून गेले आहेत, कुठलेही टेबल किंवा कुठल्याही कक्षातले अधिकारी कर्मचारी त्यांच्या कार्यालयामध्ये, त्यांच्या कक्षामध्ये, त्यांच्या कर्तव्यावर हजर नसल्याचं आपल्याला दिसतंय. मग प्रश्न असा पडतो, शासनाने जो काही 5 दिवसाचा आठवडा दिला आहे, कर्मचाऱ्यांचा अधिकचा ताण घालवण्यासाठी शनिवार त्यांना सुट्टी दिली, मग 5 दिवस जे काही कार्यालयीन वेळ आहेत त्या 5 दिवसाच्या कार्यालयीन वेळेमध्ये सकाळी 9:45 या वेळेत त्यांनी कार्यालयात हजर होणं अपेक्षित आहे, पण असं दिसून येत नाही. त्यामुळे शासकीय कर्मचारी अधिकारी यांच्यावर कार्यालयीन शिस्तीचा भंग करण्याचा कारवाई का होऊ नये असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो. हे फक्त याच कार्यालयाची अशी अवस्था आहे असातला भाग नाही, तर जवळपास सर्व शासकीय कार्यालयात हीच अवस्था तुम्हाला बघायला मिळेल. आता हे जे काही पाटबंधारे विभागाचं कार्यालय हे दुर्मिळ आहे, दुर्गम भागात आहे किंवा याच्याशी सर्वसामान्य नागरिकांचा जास्त संबंध येत नाही, परंतु अशीच अवस्था वर्दळीच्या गजबजलेल्या कार्यालयाची सुद्धा आहे हे या ठिकाणी आपल्याला सांगायचं आहे. मग याकडे कुणाचं लक्ष आहे का? जिल्हाधिकारी जिल्ह्याच्या सगळ्या कार्यालयाचे प्रमुख असतात, मग ते शासकीय कार्यालयामध्ये जे काही कर्मचारी अधिकारी वेळेचं पालन करत नाहीत, सकाळी एकतर 11-12 वाजेपर्यंत हे कर्मचारी अधिकारी कार्यालयात येत नाहीत आणि दुपारनंतर यांना हॉलिडे असतो. लंच टाईम जो काही दिलेला आहे 1:30 ते 2 वाजेपर्यंतचा, तर त्या लंच टाईममध्ये बरेचसे अधिकारी कर्मचारी कार्यालयातून बाहेर जातात, त्यांचे मर्जी असेल तेव्हा येतात. आणि शुक्रवारी जो काही आठवड्याचा शेवटचा कामकाजाचा दिवस असतो, तर त्यानंतर लागून 2 सुट्ट्या असतात, शनिवार आणि रविवार. तर बरेचसे अधिकारी कर्मचारी असा प्लॅन करतात की शुक्रवारी हाफ डेच करायचा किंवा यायचंच नाही, कारण त्यांना माहिती आहे आपल्यावर कोणीही कारवाई करू शकत नाही. कार्यालयामध्ये जे काही प्रेझेंटीसाठी उपस्थितीसाठी जे काही बायोमेट्रिक यंत्रणा आहे ती जवळपास सगळ्या कार्यालयातली धूळखात पडलेली आहे आणि ती असूनही तिचं काही ऑडिट होतं की नाही हा मोठा प्रश्न आहे. त्यामुळे शासकीय कार्यालयात जे काही कामकाजाचा जो काही बेशिस्तपणा आहे त्याच्यावर कारवाई होईल की नाही, त्याचा काही उपयोग होतो की नाही, की सर्वसामान्य जनतेचे कामं वेळेवर होत नाही आहेत, प्रलंबित आहेत, त्याचं कारण कुठंतरी हे देखील आहे असं या ठिकाणी या निमित्तानं दिसून येते. तुम्हाला काय वाटतंय ते तुम्ही जरूर या व्हिडिओच्या माध्यमातून व्हिडिओ बघून याच्यावर कमेंट करा, प्रतिक्रिया द्या. तुर्तास इथेच थांबतो. धन्यवाद.
मंडळी, बघितलं तुम्ही, जालना लघु पाटबंधारे विभागातील सर्व कक्षांची आपण पाहणी केली. पाहणी केल्यानंतर असं दिसून आलं की तुरळक 3-4 कर्मचारी वगळले तर कुठलेही अधिकारी कर्मचारी कार्यालयामध्ये हजर नसल्याचं दिसून आलं. आता प्रश्न असा आहे, शासकीय कार्यालयाचं जे काही कामकाज चालतं सोमवार ते शुक्रवार, आणि आज विशेष म्हणजे आज सोमवार आहे, कार्यालयीन कामकाजाचा हा वर्किंग डेचा पहिला दिवस आहे आठवड्याचा. म्हणून या ठिकाणी मी आज सोमवार असल्यामुळे या कार्यालयाची परिस्थिती काय आहे हे दाखवण्यासाठी या ठिकाणी हा व्हिडिओ केला आहे. आणि हे फक्त लघु पाटबंधारे विभागापुरताच हा विषय नाही, तर जवळपास सगळ्याच कार्यालयामध्ये हीच अवस्था आहे. मग याच्यावर कारवाई कोण करणार, कार्यालयीन कर्मचाऱ्यांना शिस्त कोण लावणार, हा मोठा प्रश्न आहे. आपण बघूया यानंतर काय कारवाई होते किंवा अधिकारी कर्मचाऱ्यांना कार्यालयीन शिस्तीचं वळण कोणी लावतंय की नाही ते आपण बघायचं आहे.